एकसंबा येथे जोल्ले एज्युकेशन सोसायटीच्या साईट्स अँड गाईड्स युनिटचं भव्य उद्घाटन. माजी मंत्री PGR Scindia यांचं प्रतिपादन. साईट्स अँड गाईड्स ही राष्ट्रवादाची संस्था आहे. एकसंबा, तालुका चिकोडी येथील साईट्स अँड गाईड्स ही संघटना केवळ विद्यार्थ्यांना शिस्त आणि वेळेचं पालन शिकवत नाही, तर ती राष्ट्रवाद, पर्यावरण जागरूकता, तंत्रज्ञानातील प्रगती आणि स्वावलंबनाचं मूल्यही रुजवते. या माध्यमातून विद्यार्थी मानसिक व शारीरिकदृष्ट्या सक्षम होतात, भीतीवर मात करून आरोग्य व स्वच्छतेचं महत्त्व आत्मसात करतात, असं प्रतिपादन राज्याचे मुख्य आयुक्त, माजी मंत्री श्री PGR Scindia यांनी केलं. ते एकसंबा येथील बिरेश्वर भवनात झालेल्या जोल्ले एज्युकेशन सोसायटीच्या विविध संलग्न संस्थांच्या साईट्स अँड गाईड्स युनिटच्या उद्घाटन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. हा कार्यक्रम कर्नाटक सरकार, शालेय शिक्षण विभाग, चिकोडी शैक्षणिक जिल्हा, जोल्ले education society, Bharat sites and guides Karnataka स्थानिक संस्था चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना श्री सिंधिया पुढे म्हणाले की देश आणि समाजानं परिस्थितीला तोंड देण्याची क्षमता विकसित केली पाहिजे. शिक्षणासोबत देशभक्ती, संस्कृती आणि आत्मविश्वास या मूल्यांची जोपासना केल्यास विद्यार्थी सर्वांगीण विकास साधू शकतात. जोल्ले ग्रुपचे उपाध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले हे म्हणाले की संस्थेचं उद्दिष्ट ग्रामीण भागात दर्जेदार शिक्षण पोहोचवणं आणि समाजातील खालच्या वर्गाला परवडणाऱ्या शुल्कात शैक्षणिक संधी उपलब्ध करून देणं हे आहे. समाजाच्या सहकार्यानं संस्था शिक्षणात नाविन्यपूर्ण योजना राबवते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार व जोल्ले ग्रुपचे सहसंस्थापक सौ शशिकला जोल्ले उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितलं की यश मिळवण्यासाठी सातत्य, दृढ आत्मविश्वास, शिस्त आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक आहे. कर्नाटक भारत साईट्स अँड गाईड्स जिल्हा प्रमुख आयुक्त गजानन मनिकेरी म्हणाले, ग्रामीण पातळीवर जोल्ले एज्युकेशन सोसायटीचं कार्य झपाट्यानं वाढत आहे, ही अभिमानाची बाब आहे. तसेच राज्य संघटन आयुक्त प्रभाकर भट यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेच्या आधुनिक पायाभूत सुविधांचं कौतुक केलं. या प्रसंगी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या साजिदा जमादार यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला आशा ज्योती स्पेशल चिल्ड्रन्स स्कूलचे अध्यक्ष ज्योतिप्रसाद जोल्ले, NG Patil, SB Chougule, MM Patil, VR Bhivse, Vijay Naik आदी मान्यवर उपस्थित होते. UC Chougule यांनी स्वागत केलं. आकाश मायनावर आणि कमल पाटील यांनी सूत्रसंचालन केलं, तर नंदा चुनुमरी यांनी आभार मानले. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.